नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी. माझ्या समवेत आहेत सातारा जिल्हा शल्यचिकित्सक सन्माननीय डॉक्टर युवराज करपे सर आणि त्यांचे सहकारी गौड सर. खरं तर मी या ठिकाणी येण्यामागचं कारण असं आहे की सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची एक विधायक अशी बातमी आपल्या समोर आलेली आहे. एका महिलेची प्रसूती इथं झालेली आहे आणि तिला 4 बाळं झालेली आहेत. या अनुषंगानं खरं तर आपण गुरुच्या गप्पांमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, काय सांगाल, अशी एक चांगली बातमी समोर आलेली आहे.
आपल्या इथं स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील शासकीय सर्वसामान्य रुग्णालयामध्ये आमचा जो गरोदर स्त्रियांचा जो विभाग आहे त्यामध्ये आत्ताच एक 2 दिवसापूर्वी एका महिलेला एका वेळी 4 मुलं जन्माला आलेली आहेत. ही खूपच दुर्मिळ अशी घटना आहे आणि आई आणि सर्व बाळे हे एकदम सुखरूप आहेत. आमच्या इथे साधारणतः दर महिन्याला एक 300 ते 400 डिलिव्हरी होत असतात आणि आमचे सर्व डॉक्टर, सिस्टर्स आणि सर्व कर्मचारी हे सर्वांना एकदम चांगली ट्रीटमेंट देतात, त्यामुळेच एवढे लोक आमच्याकडे येतात. दुर्मिळ म्हणजे खूपच दुर्मिळ आहे. 5-10 वर्षानंतर असं कधीतरी एखादी घटना घडते आणि आई आणि बाळ हे पण एकदम सर्व सुखरूप आहे.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की खरं तर जिल्हा शासकीय रुग्णालयाकडे येत असताना बऱ्याच लोकांना खाजगी रुग्णालयाकडे कल जास्त असतो. प्रसूतीसारखी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की ज्यामध्ये महिलेचा पुनर्जन्मच असतो. या अनुषंगानं आपल्याकडे कशा पद्धतीनं सेवा सुविधा आपण दिलेल्या आहेत?
यामध्ये आपण पहिल्यांदा पूर्ण गरोदरपणामध्ये अँटीनेटल चेकअप असेल, म्हणजे प्रसूतीपूर्व चिकित्सा असेल, ते OPD number 6मध्ये आपण देतो. त्यामध्ये ज्या हायरिस्क प्रेग्नन्सी असतात किंवा ज्यांना पुढं जास्त धोका होऊ शकतो ह्या आम्ही आधी शोधून काढतो आणि त्यांना त्यांचे सर्व रक्त तपासण्या करून आपल्या भारत देशामध्ये 50% स्त्रियांमध्ये रक्तक्षय किंवा अनिमिया हा आजार असतो, तर त्यासाठी आपण त्यांना आयर्नच्या गोळ्या असतील, कॅल्शियमच्या गोळ्या असतील आणि मुख्य म्हणजे आहाराचा सल्ला आपण देतो. कारण आहाराचा सल्ला हाच खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री ही सगळ्या घरातील सर्व जेवल्यानंतरच ती जेवते, पण तसं न करता तिला आधी जेवण दिलं पाहिजे. आणि आमचे जे आहार तज्ज्ञ आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांचं ते समुपदेशन त्यांच्या घरातल्यांचं असेल, सासूचं असेल, तिच्या पतीचं असेल, या सर्वांचं समुपदेशन आपण या ठिकाणी करून आहार कसा व्यवस्थित घेता येईल ते बघतो. आणि जे काही हाय रिस्क प्रेग्नन्सीचे जे काही लक्षणं आहेत ते आपण आधीच शोधून त्यावर लवकर मात करून सर्व सुविधा देतो.
सर, आपल्याकडं जनन दर म्हणतो किंवा प्रसूतीचं सगळ्यात जास्त विक्रमी नोंदी सुद्धा झालेल्या आहेत, त्यातलीच एक अत्यंत चांगली अशी बातमी समोर आली. या अनुषंगानं काय सांगाल? कारण की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीनं नॉर्मल डिलिव्हरी असतील आणि सुखरूप बाळंतीण असणं घटना आपल्याकडे जास्त प्रमाणात पाहायला मिळतात जिल्हा शासकीय रुग्णालयात. नेमकं काय रहस्य आहे?
ह्यामध्ये आम्ही प्रत्येक गोष्टीचं ऑडिट करतो. म्हणजे कोणतंही पेशंटचं सीझर कशासाठी केलं ह्याचं आम्ही साधारणतः दर महिन्याला आम्ही त्यांचं मीटिंग घेतो, ऑडिट करतो. माता मृत्यू असेल किंवा एखाद्या पेशंटला काही जास्त त्रास झाला तर त्याचंही आम्ही पूर्ण ऑडिट करतो. आपलं कसं फायनान्शियलचं ऑडिट असतं तसं आम्ही हे सर्व ऑडिट करून त्यामध्ये काय गोष्टी त्रुटी राहिल्यात त्या पुढच्या केसमध्ये आम्ही निपटारा करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
यामुळेच हे आम्हाला यश प्राप्त झालं.
तर आत्ता ज्या महिलेच्या बाबतीत ही आनंदाची गोष्ट घडली, खरं तर त्यांच्यासाठी सुद्धा ही म्हणजे काय म्हणूयात आपण, मिरॅकल म्हणूयात किंवा एक अकल्पित अशी गोष्ट त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहे. या अनुषंगानं तुम्ही त्यांच्याशी कशा पद्धतीनं संवाद साधला किंवा एकूण त्यांना काय वाटतंय, त्यांच्या भावना काय आणि आपल्याला काय नेमकं या अनुषंगानं?
यामध्ये एवढे मुलांना हे सगळं सांभाळणं हे तसं त्यांच्यासाठी खूप जिकरीचं आहे. त्यासाठी आमचे सर्व सिस्टर्स असतील, पेडियाट्रिशियन्स असतील, आपला जो SNC विभाग आहे, हे सर्व कार्यरत आहे त्यांच्यासाठी. म्हणजे आता लहान बाळांना पूर्ण आपण जसं म्हणतो की 5 वर्षाचं मूल होईपर्यंत हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा करावा लागतो, तसं ह्या बाळांसाठी आमची सर्व टीम पूर्णपणे कार्यरत आहे. तसं हे खूप त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी असं चॅलेंजिंगच आहे, पण हे शिवधनुष्य आम्ही नक्की पेलू असं आम्हाला
तर तुमच्या कार्यकाळामध्ये खरं तर इतक्या चांगल्या गोष्टी घडत आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हीच नाही म्हणजे अनेक गोष्टी आहेत. म्हणजे खरं तर आत्ता तो वेळ पुरणार नाही इतक्या गोष्टी आहेत. मात्र तुम्ही आत्ता जे उपक्रमाच्या अनुषंगानं काही सांगायचं होतं जनतेपर्यंत, ते नेमकं काय आहे?
वाटतं. या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो की 17 सप्टेंबर रोजी आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त शासनानं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 15 दिवसामध्ये सशक्त नारी आणि स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे अभियान सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व स्त्रिया आणि लहान मुलं यांना कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. यामध्ये आपण त्यांना त्यांचं जे हे असेल डायबिटीज, हायपरटेन्शन ह्याच्या तपासण्या करणार आहे. जसं मी मगाशी सांगितलं की रक्तक्षय हे जी एक तपासणी आम्ही करणार आहोत. त्यानंतर ओरल कॅन्सर असेल, त्यानंतर सर्वायकल कॅन्सर असेल आणि ब्रेस्ट कॅन्सर, हे जे आजार मुख्य आपल्या भारत देशामध्ये जास्त आहेत त्याचं आपण स्क्रीनिंग करून मग त्यामध्ये जर काही वेगळ्या तपासण्या करायला लागतात तर त्याही नंतर करणार आहेत. जसं की आपल्या माननीय पंतप्रधानांचा मुख्य कार्यक्रम आहे की आपला जो भारत TB मुक्त करण्याचा आहे, त्यामध्ये पण आपण जास्तीत जास्त ह्या रुग्णांची स्क्रीनिंग करणार आहे, एक्सरे करणार आहे, थुंकी नमुने तपासणार आहे आणि निक्षय मित्र म्हणून जे असतात ते जास्तीत जास्त कसे होतील.
हे 15 सप्टेंबरला
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर यामध्ये आपण 17 सप्टेंबरला आपल्या जिल्हा शासकीय रुग्णालयात मोठा कॅम्प आपण आयोजित केला आहे. त्याचा सर्व आपल्या माता भगिनींनी लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच आमचे इतरही ग्रामीण रुग्णालयामध्ये पण वेगवेगळ्या दिवशी शिबिरं आयोजित केलेले आहेत. त्याचा आम्ही वर्तमानपत्रामध्ये तारखा देत आहोत. त्याचा त्या त्या तालुक्यातल्या सर्वांनी लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
खरंच अत्यंत चांगल्या पद्धतीनं माहिती सांगितलेली आहे आणि 17 सप्टेंबरला असणाऱ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो खरंच चांगल्या अर्थानं एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी सक्षमरित्या करणारे आपले सातारचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे आणि त्यांची संपूर्ण टीम ह्यासाठी सज्ज झालेली आहे. आपल्याला देखील Guruchya Gappa या कार्यक्रमाद्वारे मी आव्हान करतो की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त आपल्या कुटुंबातील सदस्यांनी, विशेषतः महिलांनी यावं आणि त्यांचे उपचाराचा लाभ घ्यावा, त्या कॅम्पमध्ये सहभागी व्हावा असं मी आवाहन करतो. खरं तर कामाच्या व्यापातून साहेबांनी आपल्याला वेळ दिलात आणि आपल्याशी हितगुज साधली. अत्यंत महत्त्वाच्या अशा एका गोष्टीची माहिती त्यांनी आपल्याला दिली, त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूया. धन्यवाद.